नमस्कार, मी डॉक्टर निलेश. आज एक डायबिटीसची इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. आपल्याला सगळ्यांना माहिती, डायबिटीस झाल्यावरती गोड खायला मिळत नसतं, परंतु Madhavbaugमध्ये असं नाहीये. ज्यावेळेस तुम्ही डायबिटीसची ट्रीटमेंट घेतात, डायबिटीस मध्ये छानरित्या सगळ्या गोष्टी फॉलो करतात, तर पुढे जाऊन तुम्ही गोड देखील खाऊ शकता. केस अशीच इंटरेस्टिंग आहे. केस आहे vashisector twelve वरनं. डॉक्टर हर्षदा मेखळे मॅडमनी पेशंटला ट्रीट केलं. पेशंट आहे मिस्टर रुपेशजी. रुपेशजी ज्यावेळेस Madhavbaugमध्ये आले त्यावेळेस त्यांचं वजन वाढलेलं होतं, गोड खाता येत नव्हतं, डायबिटीससाठी औषधं घ्यायला लागत होती, अशा वेगवेगळ्या तक्रारी होत्या. परंतु जसं Madhavbaugमधले विशेष डायबिटीसचे उपचार पूर्ण केले, यात वजन जवळजवळ सतरा किलोंचं वजन त्यांनी कमी केलं. एवढंच नाही तर लाईफस्टाईल त्यांची सुधारली आणि सगळ्यात महत्वाचं, मी कधीच गोड खाऊ शकत नाही वरनं मी गोड खाऊ शकतो या गोष्टीपर्यंत ते पोहोचले. सो बघूया रुपेश सरांचं प्रेझेंटेशन काय होतं. आले त्यावेळेस वजन वाढलेलं होतं ही तक्रार घेऊन आलेले, त्यानंतर दम लागत होता, त्याचबरोबर थकवा जाणवत होता, अशा वेगवेगळ्या तक्रारी होते. सांधेदुखीचा त्रास होता, cholesterol वाढलेलं होतं, अशा देखील त्यांच्या तक्रारी होत्या. परंतु Madhavbaugमध्ये आल्यानंतर त्यांचं वजन ज्यावेळेस आपण बघितलं तेव्हा वजन एकशे तेवीस one twenty three point two K Gs होतं. त्यानंतर blood pressure one twenty by eighty होतं. त्यानंतर abdominal girth one thirty three, fasting sugar hundred and sixteen, post prandial जेवणानंतरची दोनशे पंच्याण्णव, H B A one C six point three होतं. परंतु ह्या H B A one C six point three साठी चार ते पाच प्रकारची वेगवेगळी ॲलोपॅथीची औषधं चालू होते, जी आता आपल्याला स्क्रीनवरती दिसतात. जसे सर Madhavbaugमध्ये आले, हर्षदा मॅडमनी त्यांना डायबिटीसचे विशेष Panchakarmaच्या ट्रीटमेंटचं गायडन्स केलं. त्याचबरोबर डाएटमध्ये काय गोष्टी खायच्या काय नाही याच्यासाठी सिंपल प्रमेह नावाचा विशेष असा डायबिटीसचा डाएट बॉक्स त्यांना दिला. स्वतःची मॉनिटरिंग कशी करायची, काय काय करायची याचं गायडन्स, ॲलोपॅथीची औषधं कशी टप्प्याटप्प्याने कमी करायची याचं गायडन्स, आणि त्याचबरोबर एक्सरसाइज आणि स्ट्रेस मॅनेजमेंटचं देखील गायडन्स त्यांना करण्यात आलं. जसं सरांनी या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो केल्या, आपण बघू शकतो वजन वन ट्वेंटी थ्री वरनं वन झिरो सिक्स वरती पोहोचले. ब्लड प्रेशर त्यांचं नॉर्मल राहताना दिसलं. पोटाचा घेर एकशे तेहतीसचा एकशे सतरा वरती पोहोचला. फास्टिंग sugar अगदी नॉर्मल एक्क्याण्णव पर्यंत पोहोचली. जेवणानंतरच्या दोन तासानंतरची साखर एकशे तेरा पर्यंत. H B A one C जे पूर्वी सिक्स पॉईंट थ्री होतं ते फाय पॉईंट फाय वरती पोहोचलं. आणि हे पोहोचण्यासाठी जी काय ॲलोपॅथीची औषध होती ती पूर्णपणे बंद करण्यात आली होती, तरी देखील H B A one C five point five पर्यंत पोहोचलं. सो ही जबरदस्त इम्प्रुव्हमेंट सरांनी स्वतःमध्ये घडवून आणली. H B A one C six point three वरनं फाय पॉईंट फाय पर्यंत पोहोचले. गोष्ट इथेच नाही थांबली, तर सगळ्यात महत्वाची डायबिटीज मुक्तीची जी टेस्ट आपण म्हणत असतो, ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट, यामध्ये देखील खूप छानरित्या त्यांची sugar आपल्याला आलेली दिसती की पंधरा चमचे साखर खाल्ल्यानंतर किंवा पंच्याहत्तर ग्रॅम ग्लुकोज दिल्यानंतर दोन तासानंतरची रक्तातली साखर ही फिफ्टी सिक्स पर्यंत पोहोचली. हे खूप मोठं अचिव्हमेंट आहे. रुपेश सर, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. हे मेडल खास तुम्ही घेतलेल्या मेहनतीसाठी, आणि असंच पुढे देखील स्वतःच्या तब्येतीची काळजी घेत राहा, जेणेकरून डायबिटीज सारख्या आजारांना आपण दूर ठेवू शकू.
आता जर का तुम्ही वाशीमधनं हा व्हिडिओ ऐकत असाल तर मी डेफिनेटली तुम्हाला सांगेल, डॉक्टर हर्षदा मॅडमला तुम्ही क्लिनिकला व्हिजिट करू शकता, मॅडमला भेटू शकता आणि गायडन्स घेऊ शकता डायबिटीज, ब्लड प्रेशर, Obesity यासारख्या आजारांसाठी आणि लवकरात लवकर या आजारातनं कसं बाहेर पडू शकतो याचं गायडन्स देखील तुम्हाला मिळू शकतं. क्लिनिकचा ऍड्रेस आणि फोन नंबर आता स्क्रीनवरती दिलेला आहे. एवढंच नाही, तुम्ही फेसबुक, इंस्टाग्राम आणि युट्यूबद्वारे देखील क्लिनिकला कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर यासारख्या आजारातनं कसं बाहेर पडायचंय याचा गायडन्स डॉक्टर हर्षदा मॅडम तुम्हाला करू शकतील. So do take care of yourself and thank you very much.